फुलं फुलं किती झाले?
सर नमस्कार.
नमस्कार.
आता आपण पाहतोय जी जे SCTवैदिक तंत्रज्ञानाची सुरुवात केली, ज्या पिकापासून तुम्ही सुरुवात केली होती ते म्हणजे हे वाल होतं, बरोबर आहे सर?
वाल वाल
आता हे तुम्ही दाखवता की ह्याचे शेंडे, आता हे तुमचा पूर्ण प्लॉट पडलाय म्हणजे काढून टाकायच्या स्टेजमध्ये होता, बरोबर आहे?
पडलाय. हो,
सरासरी किती गुंठे सर प्लॉट होता हा आपला?
ते दोन गुंठे असेल ना.
दोन तीन गुंठे प्लॉट होता, बरोबर आहे. सुरुवातीला जवळपास ज्यावेळेस आपण तीन महिन्यापूर्वी आलो होतो त्यावेळेस प्लॉटला पूर्ण व्हायरसनं ग्रस्त झालेला होता आणि पिवळा झालेला होता प्लॉट, बरोबर आहे सर?
पिवळा पिवळा झाला पिवळा. हम्म.
आणि एकंदरीत जर आता आपणच पाहिलं तर याला आपण तुम्हाला सॉईल मायक्रोचार्ज ड्रिंचिंग आणि भेसोडोस दिला होता, बरोबर आहे?
हम्म.
त्यावेळेस तुम्ही तीन महिन्यापूर्वी त्याला सॉईल चार्जर आणि ड्रिंचिंग झालेली आहे, त्यावेळेस सर प्लॉटमधले जो व्हायरसचं प्रमाण होतं ते स्टॉप झालं म्हणताय तुम्ही, आणि आज तागायत प्लॉटचे तोडे चालू आहेत.
हम्म. त्रास झाला. हम्म.
आता आता जर आपण या स्टेजला आणखी एक भेसोडोस आणि एक ड्रिंचिंग केली, अख्खा उन्हाळभर आपला हा प्लॉट जबरदस्त चालणार आहे, बरोबर आहे?
हो ना. हो.
आणि तशा पद्धतीचं आज आपल्याला क्वालिटी दिसते.
हम्म.
आज नव्याने एवढी फ्लॉवरिंग सर नव्या प्लॉटला होत नाही, बरोबर बरोबर आहे.
हम्म. नाही नाही नाही, माझ माझ्या बरोबरचे काढून टाकले हो.
ही काय फ्लॉवरिंग सर काढून टाकले तुमच्या बरोबर, बरोबर आहे.
हम्म.
परंतु जे तुम्हाला आता शेवट शेवटला मार्ग सापडला वैदिक तंत्रज्ञानाचा, त्याच्या माध्यमातून आज तुमच्या शेतीमध्ये संपूर्ण पीक आहेत आणि जबरदस्त एकापेक्षा एक बघावं असं नवल वाटेल असे आज आपले पीक आलेले आहेत.
काढून टाक. हम्म.
चालेल सर.
ही वांगी झाड आपली मिरगाचे आहेत.
हे
त्याला तीनदा झाला सॉईल चार्जर, दोनदा खत झालाय.
हा हा
एवढीच काकडी होती आपली पहिली, गेली ती वाया.
हा गेलती ना.
काही अशी झाड झाली ते.
हे का माल आहे का काय?
हं. हे समजा गेलं तर वाया, सॉईल चार्जरमुळे हे झालं.
बापरे. हा,
परवा दिवशीच तोडली ती, कालचा दिवस मध्ये.
हे एवढा माल हे दाखवू शकता आपण इकडं त्यांना,
हो, परवा दिवशी तोडलीत मी, त्याला माहितीत म्हणून म्हटलं तोडलेली.
एवढ्या जोरामध्ये फ्लॉवरिंग सेटिंग.
कालचा हो, हे कालचा दिवस मध्ये गेलाय.
हा,
हम्म.
आता हे ह्याला काय काय चालू आहे शेड्यूल?
त्याला दोनदा सॉईल चार्जर सोडले, एकदा खत भरलाय बेसल डोस समजा.
हा हा, झाडं किती असतील आता हे?
हे सत्तर ऐंशी झाड असते.
सत्तर ऐंशी झाडं आहेत, बरोबर आहे. तरी तुमची लागवड दाट होती तुमच्या जुन्या पद्धतीने, बरोबर आहे.
हम्म, दाट जुन्या पद्धतीचे.
आता आपल्या लक्षात आलं की या वैदिक तंत्रज्ञान वापरायचं म्हटलं की अंतर आठ दहा फूट तरी दोन ओळीतलं ठेवावंच लागतंय. हे तुम्ही पाहू शकता, हे झाड एक आहे.
एक आहे हे पुन्हा डबल फुटवा केलाय.
अरे बापरे,
हे पहिलं झाड होतं,
काय वाटतं एवढ्या झाडाला बडीशेप किती निघाली?
हे नाही नाही म्हणून ते अर्धा किलो निघेल ना समजा.
बरोबर आहे, कमीत कमी अर्धा किलो बडीशेप निघालं.
हम्म.
हे झाड मालानं खाली वाकले.
हम्म. सॉईल चार्जर एकदा सोडले त्याला, खात नाही काही नाही.
एका आता तुम्ही कसं कसा प्रयोग केला
ह्याला सॉईल चार्जर सोडलाय, बेसल डोस बी सोडलाय.
ह्याला आणि ह्याला काहीच दिलं नाही, आत्ता दिला, आत्ता दिलाय, बरोबर आहे.
हम्म. ह्याला नाही, ह्याला आत्ता सोडलाय आता म्हणजे. हा, आणि हे हे काय
आता मला हे सांगा, जवळजवळ दोन झाड आहेत हे, बरोबर आहे.
हम्म.
आता ह्या झाडाचा जर जमिनीतून फुटवा बघितला, दाखवू पण शकतो आपण, या इकडे पुढे कॅमेरामॅन. ह्या झाडाचा जर जमिनीपासून फुटवा बघितला, अगदी अर्धा इंचाच्या कांड्यावरती फुटवा आहे, बरोबर आहे, एकदम जोरात.
हम्म, हे ह्याला आता शिकवलं सुरू.
ह्याला आत्ताशी तर सुरुवात झाली. दोन्ही झाडांचा जो अंतर पाहिलं, वय हाईट काय वाटतं, हाईट जास्त आहे, बरोबर आहे.
हाईट त्याची आहे ना, हाईट बिन कलर मध्ये बघा ना त्याचं.
ह्याची कॅनोपी जर आपण पाहिली तर जबरदस्त ह्याची कॅनोपी आहे, बरोबर आहे, ह्याच्या तुलनेमध्ये.
हा
ह्याचा पानाची आपण जर रुंदी जाडी पाहिली तर ह्याची जबरदस्त आहे, बरोबर आहे.
हम्म. हे आता शिकतो फुटवा करायला.
आता ह्याला फुटवा सुरू झाला, ह्याला डोस टाकून किती दिवस झाला, बरोबर.
याला चार दिवस झाले आता सोडलं.
आणि सॉईल चार्जर आता सोडले त्याला. म्हणजे शेतकऱ्यांनी मित्रांनो प्रयोग केले, विश्वास मोघम विश्वास सुद्धा ठेवला नाही. आपण पण तेच सांगतो, मोघम विश्वास ठेवू नका तुम्ही, तुम्ही स्वतः शेतामध्ये अगोदर प्रयोग करा आणि त्याच्या माध्यमातूनच आपल्याला काय होतं, अनुभव येतो मित्रांनो. गेलेले झाडं आज आपल्याला कॅरेट कॅरेट माल देत आहेत.
हा,
हा, दुसऱ्या चौथ्या दिवशी आज तोडा होतोय मित्रांनो आपला. वांग्याची क्वालिटी, चमक, टेस्ट. आता आठ नऊ महिन्याचा प्लॉट आहे आपला. वांग्यात वांगे मार्केटला गेल्यानंतर क्वालिटी कशी आहे,
क्वालिटी काय लगे लगेच उचलत येतं.
म्हणजे आज पण नव्या प्लॉटला महाग पडेल, हा नव्या प्लॉटला महाग पडेल अशा क्वालिटीला आज आपला आठव्या नवव्या महिन्यातला प्लॉट येतोय.
भाव काही भेटू जा, पण ते माल लगे लगे उचलत जातोय. हा
आज पण मित्रांनो सांगतो, मिनिमम ते पेरणीपर्यंत आपण प्लॉट चालवणार, बरोबर.
हा पाच
आजपासून पेरणी किती महिन्याला राहील, पाच महिने. पहिले आठ आणि पाच तेरा महिने सरासरी सरासरी प्लॉट चालवणार मित्रांनो आपण. आणि गेलेला प्लॉट जर ते लागवडी, आता हे तर प्लॉट लागवडीपासून आहेत आपले, इथं शेतकरी वैतागून जाणार. आणि ऐकून एक आणखी महत्त्व सांगितलं होतं मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस लागवड करत होते शेतकऱ्यांना त्यावेळेस आपण अंतर सांगितलं होतं की वैदिक तंत्रज्ञानामध्ये अंतर बागासारखं आपल्याला ठेवावं लागतं. मिनिमम आठ फूट ते दहा फूट दोन ओळीतलं अंतर, चार फूट तीन फूट दोन रोपातलं अंतर, बरोबर आहे. तुम्ही लसणाची एवढी जाड जाड पात पाहिली का, रुंद पात?
जाडी नाही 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 ना,
हा, तुम्ही आता मला सांगा <laughs> आता मला तुम्ही सांगा, तुमचा शेतीचा किती वर्षाचा अनुभव म्हणला?
म्हणलं म्हणलं तुम्हाला दाखवलं ना. मी आता पंधरा वर्षापासून शेती येते.
पंधरा वर्षाचा तुमचा अनुभव आहे, बरोबर आहे. आजपर्यंत आपण लसूण केला असेल, घरी आणला असेल, लसणाची जाड एवढी पात हातात घ्या आणि रुंद पातीला दाबा तुम्ही असं आणि त्याचा शेंट घ्या.
नाही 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 एवढी नसतीच ना. नाही,
मित्रांनो लसूण कशाला टाकता तुम्ही, पात कट करून टाकली तरी त्याच्यापेक्षा जबरदस्त टेस्ट आहे. काय वाटतं आता हे जो लसूण आहे ह्याची खाली गाठ केवढी होईल, केवढा लसूण होणार आहे?
गाठ लय गाठ लय मोठी होणार याची.
हा,
दरवर्षी आमचा एवढाच राहायचा ना.
एवढाच राहायचा का?
हा
म्हणजे आज पान सांगते ना, आपलं धोरण काय वैदिक मधलं, पान मोठं फळ मोठं, बरोबर आहे.
आजपर्यंत तुम्ही चढ उतार असतील, भरपूर कंपनी असतील, भरपूर काय गोष्टी पाहिल्या असतील, कसं वाटतंय वैदिक तंत्रज्ञानाच्या बाबतीत तुम्हाला?
मी बऱ्याच बऱ्याच कंपनीचं केलं मी, पण असा अनुभव आला नाही म्हणून सोडून दिला मी कंपनी.
हा, सोडून दिल्या, बरोबर आहे. आता मित्रांनो या गावामध्ये अगदी चार पाच शेतकऱ्यांचा ग्रुप आज काम चालू झालेलं आहे.
बर खर्च केला तो.
सुरुवात जर पाहिली या ठिकाणी ह्या गावामधली सुरुवात तर मिल्क चार्जरची सुरुवात होती मित्रांनो. आणि मिल्क चार्जरची सुरुवात झाली, त्याच्यानंतर सुरुवात शेतीला झाली. सुरुवातीला गाजर झालं, आज आपल्या शेतकऱ्यांचे वांग्याचे प्लॉट आहेत, भाजीपाल्याचे प्लॉट आहेत मित्रांनो. आज यांचा अनुभव वीस पंचवीस वर्षाचा कुठंतरी कमी पडला, आज असं आपल्याला प्लॉटनं दृश्य तयार करून दाखवलेलं आहे मित्रांनो. आता सर सरासरी कांद्याला लावून किती दिवस झालं?
महिना झाला ना रोपलं.
रोप लावून फक्त एक महिना झाले आणि एका महिन्यामध्ये एवढा ग्रोथ कांद्याची, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
सरासरी शेतकऱ्यांना ह्या स्टेजला येण्यापर्यंत की दीड ते पावणे दोन दोन महिने लागतात, बरोबर आहे.
हम्म.
अगदी कांदा चिटकण्यासाठी सुरुवातीचे पंधरा दिवस शेतकऱ्यांचे जातात, बरोबर.
हा.
आता जर आपला पाहिला तर संपूर्ण कांदा चिटकून एकदम जबरदस्त वाढ फुटवा, हा ह्याला संपूर्ण डोस दिलेला आहे.
ते थोडंच टाकलं हो, लई नाही याला. संपूर्ण म्हणजे उग जास्त.
होतोच जे शेड्यूल चालू आहे समजा आजूबाजूला तशा पद्धतीने दिलं.
हा.
ह्याला सॉईल चार्जर मध्ये बुडून लावलं का रोपांना?
हा, सॉईल सॉईल चार्जर म्हणजे बुडीले.
रोपांना बुडवलं आणि लावलं, बरोबर आहे.
हा.
आता सर जर पाहिलं आपण कांद्याची ग्रोथ किंवा कांद्याची हे पाहिली, लस्टर पाहिलं, असा पातीला एवढा सर डाग सुद्धा नाही हो.
हम्म.
हा आता जर एवढं धुईधुक्याचं प्रमाण पाहिलं तर शेतकऱ्यांच्या पूर्ण पाती करपल्यात.
डाग नाही, डाग नाही, डाग नाही.
हा एकदम जबरदस्त चकाकी काळोखी म्हणजे असं जबरदस्त जसं म्हणावं कांद्याची पात, अगदी तशा पद्धतीनं आज आपला कांद्याला आहे. आता एक अनुभव तुम्ही आणखी केला, बरोबर आहे. बांधाला बांध तुमच्या चुलत्याचं हे आठ तास आहे, बरोबर आहे, घेवड्याचा आठ तास.
हम्म. हा. हम्म.
आता हे आठ तासाला तुम्ही वापर कशाचा करून दिलाय त्यांना?
सॉईल चार्जरचं दिला बियाला फक्त लावून.
तुम्ही फक्त तुमच्या बसलं जे सॉईल चार्जर तुम्ही आणलं होतं ते तुम्ही सॉईल चार्जर तुमच्या चुलत्यांना दिलं, एक किलो दोन किलो बियाला,
हम्म. हा हा, दोन किलो असेल समजा.
बरोबर आहे. दोन किलो बियासाठी तुम्ही फक्त सॉईल चार्जर दिलं.
हम्म.
सर ह्या हरभऱ्यात आणि त्या हरभऱ्यात आज कितीचा फरक दिसतोय?
लय फरक आहे ना,
दोन तीन पटाचा आरामशीर निम्म्याच्या पुढे आज.
निम्मा फरक आहे, निम्याच्या पुढं. हा.
आता तेवढं तिथं हरभरा तिथं मेल आहे त्या स्टेजचं त्याच दिवसाचं, आणि इथं हरभरा आज आपण पाहिलं एकदम जबरदस्त काळा आणि संपूर्ण घाटा भरलाय, एक सुद्धा मर नाही एवढ्या ह्याच्यात.
एक काटा बी एक बी मेल नाही ना बघा ना. एक जा जाऊन तरी पण पुन्हा इथे एवढं पेरलं ना, एवढं उगं ते बी कमी पडलं म्हणून त्यांना हे दिलं
हा म्हणजे तुमच्या बसलंच बी दिलं का दोन किलो?
बी नाही, त्यांचंच बी होतं.
हा, लावायला सॉईल चार्जर दिलं.
हा, आपल्या आपल्या सॉईल चार्जर त्याच्यात.
हा म्हणजे फक्त एका गोष्टीचा बदल आज त्यांना अनुभव आणून दिलेला आहे, बरोबर आहे सर.
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर जबरदस्त बदल आज या आपल्या ठिकाणी झालेला आहे. पाच गुंठ्यापासून झालेली सुरुवात आज वीस पंचवीस एकरपर्यंत एका शेतकऱ्याची झालेली आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. कुठलंही पीक असू द्या, जमिनीमध्ये कुठलंही पीक, आता शेतकरी विचारतात की ह्या पिकाला चालतं का सर, त्या पिकाला चालतं का, तुम्ही काय सांगाल जमिनीतल्या कुठल्याही पिकाला SCTवैदिक तंत्रज्ञान चालतं का?
काय नाही उगा आता ह्या शेतकऱ्यांनी ह्याच्यात वळलं तर ठीक शेतकरी आहे, नाही तर काय उपयोग नाही शेतकऱ्याचा.
हा, काय नाही, बरोबर आहे. म्हणजे
नवीन प्रयोग क- करून बघावं शेतकऱ्यांनी.
नक्कीच.